नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका झणझणीत अशा रेसिपीसोबत. तर वडापाव आणि पावभाजीप्रमाणेच मिसळपाव हा असा पदार्थ आहे जो आपला प्रत्येकजण आवडीने खातो. खिशाला परवडणारे हे तिन्ही पदार्थ सामान्यांपासून श्रीमंतांपर्यंत सगळेच खातात. खरं तर शहरातून गावाकडे आलो की प्रत्येक गावामध्ये मिसळीची एक वेगळीच खासियत असते आणि मग आपण पहिल्यांदा मिसळ खाल्ल्याशिवाय राहत नाही. तर आज आपण मस्त गावाकडची म्हणजे पुण्याकडच्या साईडची मिसळ घरीच कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ही प्लेटिंग पाहून नक्कीच तुम्हालाही तुमच्या गावाकडच्या मिसळीची आठवण आली असेल आणि तोंडालाही नक्की पाणी सुटलं असेल. तर आज आपण मस्त घरच्या घरी अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच पुण्याकडची मिसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला सुरुवात करूयात. तर आपल्याला अगदी झटपट अशी बनवायचे, त्यामुळे इथे मी कांदा आणि टोमॅटो परत थोडेसे फुटाणे घेतलेले आहेत, दालचिनी घेतलेली आहे एक तुकडा. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे, अजिबात काही भाजून घ्यायची गरज नाही. डायरेक्टली मिक्सरमध्ये आपल्याला सगळं एकत्र प्युरी करून घ्यायचं आहे त्याची कच्चंच. काही जण भाजून घेतात आणि काही जण खोबरं पण घालतात, तर तुम्ही ते पण घालू शकता. तरी ते सगळं आपण वाटून घेऊया पहिल्यांदा बारीक एकदम. तर या इथे पाहू शकता मी अगदी बारीक अशी प्युरी तयार केलेली आहे, पाणी न घालता वाटले कारण की कांद्याला आणि टोमॅटोला ऑलरेडी पाणी सुटतं. तर इथे मी पातेलं ठेवलेलं आहे मोठं असं, एक 9 ते 10 जणांची मी मिसळ बनवते. तेल घातलेलं आहे, गरजेनुसार आपल्याला थोडंसं जास्त प्रमाणात वापरायचे कारण आपल्याला तर्रीदार करायचे. जिरी मोहरी घातलेली आहे आणि यामध्ये आता तेजपत्ता घालून घेऊया आपण. तर तेजपत्ता घातला की आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. तर त्याच्यामध्ये मी आलं लसूण वाटलं नव्हतं, वेगळी पेस्ट बनवून ठेवलेली होती तर ती घातलेली आहे. छानपैकी तेलामध्ये परतून घेऊयात आणि आता तयार केलेलं वाटण आपल्याला याच्यामध्ये घालायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, कारण की आपण कच्चं वाटलेलं आहे. जर तुम्ही भाजून घेतलं तर जास्त वेळ परतायची काही गरज पडत नाही. आणि म्हटल्याप्रमाणे तुम्ही वाटणामध्ये खोबरं घालू शकता जर तुम्हाला जास्त तरी हवे असेल तर. तर इथे मी नाही घातलेलं आहे, तुम्ही घालू शकता. तर हे मिक्स करून झालं की आपल्याला याच्यामध्ये आता मसाले घालायचे आहेत तरी येण्यासाठी छान अशी. तर इथे मी घरगुतीच मसाले घेतलेले आहेत. कांदा लसूण मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतले त्या आणि कश्मीरी मिरची पावडर घेतली आणि थोडीशी हळद घेतली. कश्मीरी मिरची पावडर यासाठी घेतली की त्याने कलर खूप छान येतो. तर हे त्याच्यामध्ये घालायचं आणि मिक्स करून चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर प्रत्येक गावाकडची वेगवेगळी पद्धत असते मिसळ बनवायची. तर तुमच्या गावामध्ये कशी बनवतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अगदी झटपट जर तयार करायची असेल तर तुम्ही ही पद्धत नक्की वापरू शकता. आणि आपण मटकी वगैरे काही शिजून घेणार नाही आहोत, डायरेक्टली याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शिजण्यासाठी.
तर चांगलं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मटकी आणि थोडेसे मी त्याच्यामध्ये वाटाणे घेतलेले आहेत, तर मी तुम्हाला दाखवते. तर हे पाहू शकता, चांगली मोड आलेली मटकी घ्यायची आणि थोडेसे हिरवे ताजे वाटाणे घेतलेले आहेत मी त्याच्यामध्ये घातलेत. तर इथे मी जवळजवळ 300 ग्रॅम मटकी घेतलेली आहे आणि थोडीशी एक वाटी वाटाणे घातलेले आहेत त्यामध्ये. तर त्याच्यामध्ये घालायचं आणि मटकी वगैरे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे याच्यातच मी शिजवते. चांगलं मिक्स करून घेऊयात आणि गरजेनुसार याच्यामध्ये मी पाणी घालते आणि पाणी घालताना नेहमी गरम पाणी घालायचं, जेणेकरून आपली तर्री छान येते त्याला. गरजेनुसार पाणी घालायचं आणि नंतर त्यामध्ये चवी ढवळून चांगलं मसाला एकत्र एकजीव करायचा. तर व्यवस्थित असं शक्यतो मिसळ जी आहे ती म्हणजे पातळच असते थोडीशी. तर यामध्ये असं हे मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार आता याच्यामध्ये मीठ घालूयात. तर काही जण मी फुटाणे घातलेत, काही जण याच्यामध्ये बेसन पीठ घालतात, कारण की त्याची ग्रेव्ही जी आहे पाणी एका साईडला होत नाही आणि मिसळ एका साईडला होत नाही, त्यामुळे त्याच्यामध्ये नक्की घाला, त्याने ग्रेव्ही छान लागते आणि दिसायलाही आपल्याला छान वाटतं ते. तर आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया, एक 10 ते 15 मिनटं लागतील शिजण्यासाठी. तर झाकण ठेवून देऊया. एक 15 मिनिटानंतर इथे पाहू शकता आपली छान अशी दणकून उकळी आलेली आहे आणि मटकी शिजायला म्हटल्याप्रमाणे जास्त वेळ लागत नाही. तर तयार झालेली आहे आपली. याच्यावरती आता कोथिंबीर घालायचं आणि मस्त आपण प्लेटिंग करणार आहोत. तर तुम्ही याच्यावरती गरम मसाला घालून अजून तुमच्या मिसळीची टेस्ट वाढवू शकता. तर इथे आता आपली मिसळ तयार झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करूया. मस्त अशी गावाकडच्या स्टाईलमध्ये आपण प्लेटिंग करणार आहोत. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे अजून जास्त तरी हवे असेल तर तुम्ही खोबरं वापरू शकता. तर इथे मी गावची शेव वापरलेली आहे, त्याच्यावरती कांदा घातला आहे, कोथिंबीर घातलेली आहे. तर आम्ही गावी गेलो होतो तेव्हा ती शेव घेऊन आलो होतो खास मिसळची रेसिपी दाखवण्यासाठी. लिंबू, बारीक चिरलेला कांदा, पाव आणि गावाकडचा लाडू आणि ही मस्त अशी तरी. तर कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं आपल्याला अजिबात जास्त वेळ लागला नाही. आणि तुम्हाला जर ही शेव घरीच बनवायची असेल तर बेसन पीठ कालून तुम्ही शेव काढू शकता, अगदी गावाकडच्या पद्धतीची तयार होते. तर काही जण याच्यामध्ये फरसाण वगैरे घालतात, त्याच्यामुळे ती मिसळची चव वेगळी लागते. तर ही रेसिपी आणि ही प्लेटिंग तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.